पहिला मी हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी तुम्हाला म्हटलेलं आम्ही गणपतीच्या चतुर्थीला गेल्यावर हलव्याचे दागिने बनवायचं रॉ मटेरियल घेऊन आलतो. तर तिथून फक्त हा हलवा आणला होता, म्हणजे होल पाडलेला हलवा आहे. ह्याला होल आहे ते ना आपण फक्त असं ओवायचं आहे. तर मी अगोदरपासूनच मंगळसूत्र वाटवते. तर त्याचं काय माझ्याकडे थोडंसं सामान होतं. तिथं काळे मणी आहेत आणि असे पेंडल्स वगैरे आहेत आणि दोरा पण होता. तर म्हटलं चला आता बनवून घेऊया. तर मी तर मंगळसूत्र बनवायला लागले. दाखव जवळ, दाखव जरा, दिसतंय? तर बघू शकताय तुम्ही, कांचन व्हिडिओ करते. तर ही इथं मंगळसूत्र बनवायचं चालू आहे, झाले ऑलमोस्ट, थोडं राहिले. तर हे बरं आहे ना घरच्या घरी. आणि हा सेट दाखव. तर हा सेट बघा, 450 रुपयाचा हा सेट आहे आणि ह्याला फक्त ज्वेलरी अशी चिटकवली आहे आणि ते निघून पण चाललंय आता, अजून तर घातली पण नाही तवरच. त्यामुळे मग मी म्हटलं दुसरा जो सेट आहे तो आपण घरीच बनवूया. त्यामुळे आता आम्ही इथं बनवायला लागलोय. तर तो पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते नक्कीच, आपण बनवून घेऊया. तर इथून ना अशी छोटीच सुई लागते आणि हा हलवा आहे. काय कायचं होल नाही, म्हणजे होल पाडायला लागले की ते तुटतंय, त्यामुळे आपण एकदम असं नाजूकपणे हे करून घ्यायचं आहे हळूहळू. तर हे आरीवर्कचे मणी येते जे ब्लाऊजला लावतात ते, कारण आरीवर्कची पण मला लय आवड आहे, पण पाठीचा त्रास असल्यामुळे ना काही करता येत नाही. त्यामुळे मी म्हटलं आता ते मणी ठेवून तर काय करायचं आहे, म्हणून हे असं यूज करायला लागले मंगळसूत्रामध्ये. तर तुम्ही पण ना घरच्या घरी एकदम छान प्रकारे ज्वेलरी बनवू शकता. विकतची रेडीमेड ज्वेलरी आपल्याला खूप कॉस्टली पडते, त्यामुळं हे मला तर वाटते खूप स्वस्तात पडेल. 140 रुपयाला 100 ग्रॅम असा हलवा भेटला आहे आणि भरपूर आला आहे तसा. आपण एक 2-3 मंगळसूत्र किंवा अशा सेट वगैरे बनवू शकतो, बांगड्यांना खाली झुरमुळ्या वगैरे. तर खूप छान आहे हे. तर अशा प्रकारे मी आता एक एक ओवून घेणार आहे.
तर कांचनला मी विचारलं की तुला काय बनवायचं आहे, तर ती म्हटली तसल्या हातातल्या बांगड्यांना लटकन बनवूया. पहिला मी हे मंगळसूत्र बनवून घेते.
हातातलं बनवायचं आहे तेवढं.
तेवढंच का, बस का?
बरं, कांचनसाठी आपण हातातलं खाली झुरमुळ्या बनवूया. तर खाली ही बँगल्स आहेत त्या, तर ह्याला आपण असं लटकन बनवून घेऊया, ते छान वाटतंय त्याच्यामुळे.
आणि बनवायला सुरुवात खरं तर खूप उशिरा केली होती, त्यामुळं वेळेचं काही कळलंच नाही आणि दरवाजा बंद असल्यामुळे बाहेर अंधार पडला आहे ते काही लक्षातच आलं नाही. तर खूप वेळ झाला होता, त्यामुळे उरलेला आपण उद्या करणार आहोत.
होता त्याच्याही बांगड्या होत्या, तर त्याला मी असं खाली लटकन करून घेतलेलं आहे आणि खूप छान दिसतंय मला. तर एका बांगडीला केलंय आणि ही सेटमध्ये मिळालेलं आहे त्या दोन बांगड्या, त्याला खाली लटकन नव्हतं त्यामुळे मी त्याला लटकन करून घेतले. तर छान दिसतंय का बघा. आणि ही माझ्या घरात ना काही मणी होते, त्याचंच मी हे मध्ये मध्ये घालून बनवायचा प्रयत्न केलाय. तर जमलंय का मला ते कमेंट करून नक्की सांगा. बस.
आणि अशा प्रकारे आपली ही ज्वेलरी बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकताय. ह्या ज्या छोट्या बांगड्या आहेत त्या पण माझ्या घरातच होत्या, त्याला मी साईटून फक्त ते हलवा लावून घेतलेला आहे. आणि हे जे दोन हे लांबतं दिसते ते आपले कानातले वेल केलेले आहेत असे घरीच पॅच बनवून. आणि हा मोठा पॅच आहे तो असा पेपरचा म्हणजे कागदाचा केला आहे आणि त्यावर असं मस्तपैकी करून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. जे की आपल्या घरात अवेलेबल जे साहित्य होतं, मणी वगैरे होते आरीवर्कचे, त्याचंच मी हे बनवून घेतलं आहे. आणि पतंगाचा शेप दिला आहे पुढं, बघू शकताय तुम्ही. आणि इकडली जी आहे ही रेडीमेड ज्वेलरी आहे, तर बघू शकताय तुम्ही. रेडीमेड ज्वेलरीत फक्त फुलं आहेत आणि मी बनवलेल्या ज्वेलरीत फुलं नाही आहेत. तर खूप सुंदर म्हणजे आपण स्वस्तात हे करू शकतो. खूप छान आहे. जर तुम्हाला बनवायचं असेल ना तर तुम्ही सुद्धा घरीच एकदम साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. तर कशी वाटली ही ज्वेलरी ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं शूट नक्कीच बघा तुम्ही, त्या व्हिडिओला पण तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल याची मला 100% गॅरंटी आहे, कारण तुम्हाला आपले व्हिडिओज बघायला खूप आवडतं आणि तुमच्या या प्रेमामुळेच आम्हाला व्हिडिओ बनवायला पण खूप उत्साह येतो. तर बाय बाय, भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.